आता सावनी इथे पावडर टाकलेला आहे. Very good. आणि आता डोळे बंद ठेव. हा, हात काढ, हात काढ.
कोणत्या साईडला?
उल्लू बनाया, उल्लू बनाया, उल्लू बनाया. तुला उल्लू बनाया आहे. त्याच्यामध्ये चॉकलेट ठेवलेलंच ना, तू चॉकलेट आहे बघ इथे.
हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपण एकदा सावन पिकू सोबत एक गेम खेळणार आहे. तर इथे ना खूप सारे आपण चॉकलेट्स आणलेले आहे बघा, एवढे सारे चॉकलेट्स आहे, एवढे सारे, हा, सारे चॉकलेट्स आहे. आणि इकडे इकडे एक आहे ना पावडर आहे. तर आता ना असा गेम आहे की एक साईडला आहे ना आपण चॉकलेट ठेवणार आहे आणि एक साईडला पावडर ठेवणार आहे. तर जो पण समजा चॉकलेट ज्यांनी घेतलं तर त्याला चॉकलेट भेटेल आणि ज्याला पावडर भेटला त्याला आहे ना ही ही उशी आहे, या उशीवरती हा पावडर टाकला जाईल आणि डायरेक्ट त्याच्या तोंडावरती मारला जाईल. हा, तर रेडी का?
हो.
हा, रेडी आहे?
हा हा
हा, तर ठीक आहे, चला आता बघू कोणाला जास्त चॉकलेट भेटतंय आणि कोणाच्या तोंडावरती हे पावडर बसतो.
हा चॉकलेट भेटेल.
असा कसा धबाक डायरेक्ट असं त्याच्यावरती पावडर टाकला जाईल आणि त्याच्या तोंडावरती मारल्या जाईल. हा, ठीक आहे का? रेडी का मग?
इथं बॉक्स केला असं छोटासा ना.
चला, पहिल्यांदा कोण आहे मग? 1 to 10 करून घ्या. चला, 1 to 10. चला बसा, चला बसा, चला. चलो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. साऊ, साऊ, आता साऊची वाट. चल चल, आता तिकडे बघ, चल. तर रेडी का?
हा.
हा.
हा, साऊ.
ए, सांगायचं नाही पिकू असं. जाऊ दे बाबा, चिटिंग करत असेल तर मग नाही खेळायचं. मग खेळायचंय का नाही? हा, मग चिटिंग नाही करायची. हा, आता तू जर चॉकलेट घेतलं तुला चॉकलेट भेटेल, तुला पावडर भेटला तर पावडर भेटेल. हम्म? हा, चल बघ तिकडे, चल आता. रेडी का? चलो, 1 2 3 स्टार्ट. हा, बघ, चल. कुठून जाणार? एकच कुठून तरी पटकन हात टाक आणि काढून घे. चल, 1 2 3, टाकात.
चॉकलेट.
टाक ना पटकन. कोणत्या साईडने जाशील?
या.
हा, जा. डॅन डॅन. तर सावला पहिल्यांदाच पावडर भेटलेला आहे. आता आता सावच्या तोंडावरती पावडर पडणार आहे. आता पिकू टाकतोय ते. Very good. ए, इकडून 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 या साईडने.
आता मग डाल राहिलंय.
हा, व्हेरी गुड.
माझ्या दांडा पाहिजे.
चल तोंड कर, चल पुढे आता.
चल तोंड काय फुले
हा, चल दे इकडे, मी लावतो ते.
आता
चल तोंड पुढं, तोंड पुढे का बघू, तोंड दाखव. ए तर मित्रांनो आता पिकूची बारी आहे. हा रेडी का? चल बघ तिकडे. हा रे खाली बस. चल पिकू रेडी का? ठेवू का मग?
वाचू नका फक्त. कोणत्या साईडला, कोणत्या साईडला?
हा चल 1 2 3 स्टार्ट गो. हा हा टाक.
नाही, या साईडला.
कुठून काय घ्यायचं तुला? हात टाकून काढून घे. चल तुला जे घ्यायचं ते.
चांगलं काय यायचं?
तू मग ते तू तू तुझी चॉईस आहे. तू चल पटकन, जास्त टाइम नाही वेस्ट करायचं. ए ते बॉक्स तुटेल. हा चल, हा चल पटकन.
या साईडला घे, या साईडला घे.
1 2 3 गो. टाक हात, टाक ना पटकन.
आहा! नाही, हात नाही ना, मी बरोबर
आता पिकूला पण सावनी इथे पावडर टाकलेला आहे. Very good. आणि आता डोळे बंद ठेव.
दोन्ही बंद.
हा हात काढ, हात काढ.
आला हात काढ.
हा काय नाही का. हा पिकूला पण पावडर, <laughs> पिकू रडायला लागला होता. तर आता ठीक आहे, आता आपण हे ना हे हे जे आहे ना हे कॅन्सल केलेलं आहे. आपण डायरेक्टली ना आता डायरेक्ट तोंडाला पावडर लावणार आहे. आता डायरेक्ट फुल सफेद सफेद करून टाकायचं बरं का.
माझ्या हातात द्यायचा फक्त.
ठीक आहे चलो. आता आता परत साऊची बारी. तर अजून कोणीच जिंकलेलं नाही अजून.
मी
आता साऊ आहे ना, सरक बाजूला आता.
ठीक आहे. हा बॉक्स काढायला झाला बा.
हा चला आता साऊ, चल बघ तिकडे, चल रेडी का साऊ? तर चला आता आहे ना साऊला आहे ना इथं असं ठेवलेलं आहे.
या साईडला चॉकलेट.
साऊ रेडी का? हा चल इकडे. हा तर रेडी का?
हा या.
कुठे जाशील मग नक्की?
हा पावडर या.
हा टाक हात. तू हात टाकून काढून घे, तुला काय घ्यायचंय. व्हेरी गुड, साऊला चॉकलेट भेटलेलं आहे. तर साऊ खुश झालेला आहे. Very good, very good.
मी कोणती चॉकलेट घेऊ?
हा आता पिकू चल. आता आता परत पिकूची बारी आहे. तर आता बघू पिकूला काय भेटतं. चल तिकडे टर्न घे, चल. हा रेडी का? तिकडे बघ, तिकडे बघ पिकू. चलो 1 2 3 स्टार्ट गो. चल बघ इकडं. हा पटकन, लगेच पटकन काढून घ्यायचं हात टाकून.
या साईडला काय, या साईडला.
चल पटकन हात टाक, चल ना पटकन.
बोल पटकन काय, त्याच्यावरती भार नको देऊ, ते तुटल. हा चल पटकन, कुठं जायचं बोल. हे बघा इथे असं आहे. हा, बोल पटकन, कुठे जाशील? <laughs> पिकू कन्फ्युजन मध्ये, कुठं जाऊ कुठं जाऊ कुठं जाऊ. चल बोल पटकन, इकडे का इकडे? जा टाक हात, टाक ना पटकन, जा.
या साईडला काय
आ! बापरे, पिकूला पण चॉकलेट भेटलेलं आहे आणि पिकूने लगेच खाल्लेलं सुद्धा आहे ते. बापरे, हे बघा इकडं सावनी पण चॉकलेट खाल्लेलं आहे. व्हेरी गुड, छान आहे का? ठीक आहे, चला आता पुढचा राऊंड बरं का. तर मित्रांनो आता सावला आणि पिकूला पहिल्यांदा एक एक पावडर भेटलाय, आता एक एक चॉकलेट भेटलंय. आता बघू थर्ड राऊंड मध्ये काय काय भेटतंय. रेडी का साऊ? हा चलो वा, थांबा बरं का, आता हे मला ठेवू दे. चलो 1 2 3 स्टार्ट गो. हां हां, काय काय घेशील? कुठे हात टाकशील नक्की? हां हां, टाक टाक ना पटकन हात. परत एकदा चॉकलेट भेटलेलं आहे. <laughs> आता चला पिकू, आता पिकू चल ये.
माझ्या कोणत्या डब्बीमध्ये ठेवून?
आता ते कोणी असं सांगायचं थोडी असतं का? चल पट,
या साईडला डब्बी ठेवायचं बाप्पा.
असं नाही, चल मी ठेवतो बरोबर, चल. हा चल बर, पितके तिकडं तिकडं तोंड घे. हा
दांडिया.
हा, रेडी का? हा चलो 1 2 3 गो. हा बोल,
या साईडला.
घे काढ. अरे बाप, या साईडला बोलला होता तू, या साईडने घेऊन चॉकलेट काढलं. तुला ते दिसलं वाटतं तिथून ना, चिटिंग करीत तू, चिटिंग. चला आता परत एकदा साऊची वारी. आता चला, आता साऊची वारी आहे. आता अजून चांगलं चाललेलं आहे, सर्वांना चॉकलेटच भेटतंय. तर बघू पावडर कोणाला भेटतंय. साऊ रेडी का?
हा, तुमची बारी येईल फर्स्ट मध्ये.
थांब ना, अजून ठेवलेलं नाही तिकडे.
फर्स्ट मध्ये तुमची बारी येईल बाप्पा.
ठीक आहे. चल 1 2 3 गो. बोल बोल, कुठे जाशील?
या
टाक हात टाक.
या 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 या
साऊ कन्फ्युजन मध्ये आता लय. हा टाक मग हात, टाक ना तू हात टाक.
या.
आता कसा पावडर भेटला? नाही नाही, तुझ्या हाताने नाही, पिकूच्या हाताने दे इथे, दे इथे. चल आता कर पिकू, हात कर पिकूच्या हातावरती. हा तो हात कर.
हा. आता पिकू लावणार आहे साऊच्या तोंडाला पावडर. पूर्ण पूर्ण तोंडाला लाव व्यवस्थित. बघू मला साऊचं तोंड दाखव. बस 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 बस. चल आता आता पिकूची बारी बरं का. तर बघू पिकूला काय भेटतंय का पिकू.
हा.
हम्म हम्म हम्म. चल, 1 2 3 गो. बोल, कुठून जाशील आता? हा, टाक मग हात. साऊ पिकू कन्फ्युजन मध्ये आहे, नाही ते बघा असं ठेवलेलं आहे. चल बोल पटकन पटकन. अरे यार यार, पिकूला दुसऱ्यांदा पण चॉकलेट भेटले. दोन चॉकलेट झालेले पिकूकडे. एक खाल्लंय, तीन तीन चॉकलेट झालेले.
आता सावची बारी, चल का जाय का?
हा, बरं. तर परत साऊची वारी आहे. चल तिकडे तोंड कर. रेडी का?
हा. पुलच्या मध्ये, पुलच्या मध्ये,
चला रेडी, चल ये.
या.
1 2 3 गो. हा.
या.
टाक पटकन हात.
या.
हात टाक पटकन.
या.
हात टाक पटकन हात. चल टाक ना पटकन. सावला परत पावडर. चला दे परत दे. कर हात, हात कर. डोळे बंद कर. हा, चला आता पिकूची वारी आता. चल आता पिकू, आता पिकू. रेडी का मग पिकू? हा, ठेवू का? हा चल, 1 2 3 गो.
या खायला.
हा टाक मग हात. मग बदलणारच आहे ना मग. आम्ही थोडं असं ठेवू का मग? आता तुझी बारी, चल पावडर लावायची. असं थोडी का बाबा? आता तिने दोन टाइम पावडर लावलं तेव्हा. हा, मग असं थोडी असतं का? तू तू विचार करायचा ना, या टायमिंगला चेंज करणार आहे आम्ही असं. चल आता साऊची वारी दे. आता डोळे बंद कर, चल.
चला मी या मध्ये.
आता इथे साऊकडे पावडर दिलेला आहे. आता साऊ पिकूला पावडर लावून डोळे बंद कर. तोंड पुढे घे. हा चल लाव. हात काढ बाबा.
बघ मला तोंड दाखव, तोंड दाखव.
मी जिंकल.
हा, आता तुझे. हा, चल आता साऊची बारी. आता तुझं साऊची बारी. तू थांब, सरक बाजूला, चल सरक साऊ.
पावडर भेटलं पाहिजे तेव्हा.
हा बर, असं थोडी का आता सावलं पण. हा हा ठीक आहे, चल.
तुला एक बार.
रेडी का साऊ? बघ तिकडे, चल तिकडे बघ, तिकडे बघ. चल, 1 2 3 गो.
या.
हा टाक पटकन, पटकन हात टाकायचं बाबा. हा काय आलंय परत? परत पावडर. सावला सावला पावडर येते बाबा.
आता मिक्स करून
हा चल लाव आता, चल लाव. डोळे बंद कर, डोळे बंद कर.
आता ते हॅपी होली.
आता पूर्ण तोंडाला लाव. हॅपी होली. लाव पिकू पटकन. बस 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 बस. परत एकदा पिकू आहे आता. आता आहे ना पिकू बरं का. आता आहे बघ, आता आहे ना डायरेक्ट किती चॉकलेट आहे माहिती का? तर एक खटी डायरेक्ट 3 चॉकलेट्स भेटतील बरं का. हा आता जर काउंट केलं तर ओके. हा चल, हा ठीक आहे, तू चल, तू तिकडे बघ, चल आता.
ठीक आहे, आता मला मोजून द्या पापा.
हा तिकडे बघितलं का?
हा
हा तिकडे बघ. हा हा चलो, 1 2 3 गो.
हा नाही, या साईडला, या साईडला.
हा टाक पटकन आत, पटकन.
हा हा, कुठे गेला पावडर? पावडर कुठे गेला?
अभी मिला ना पावडर. अभी पावडर कैसे लगा?
तुम्ही गेला की पावडर लागा.
एक काम कर, तुझ्याच हाताने घे आणि तुझ्याच तोंडाला लाव. घे तुझ्या हाताने, तुझ्या तोंडाला लाव, सगळं तोंडाला लाव, लाव पूर्ण तोंडाला. ई बाबा रे, कसं सफेद सफेद तोंड झालंय. चल साऊ आता, साऊ चल पटकन पटकन चल साऊ. सर्व आता खूप सारे चॉकलेट्स बरं का, 3 चॉकलेट्स एक खटी आता. हा चल बघ तिकडे, तिकडे बघ ना.
नाही.
चलो रेडी का?
हा.
1 2 3 गो. हा चलो, हा हा चलो, चल पटकन साऊ, पटकन टाक, चल. हा टाक. अरे बाप रे, साऊला डायरेक्ट किती चॉकलेट लागले. तर साऊला डायरेक्ट आता एवढे चॉकलेट्स भेटलेले, बाप रे. साऊ बघा किती खुश आहे, खुश आहे का? चल आता पिकू, आता पिकूची लास्ट राऊंड आहे. चला चल चल पिकू.
मला चॉकलेट होते, मला चॉकलेट.
आता पिकूची साईड आहे आता. पिकू बघू आता, पिकूला आता हे 2 राहिलेले. चल चल घे टर्न, घे चल, घे ना टर्न.
रेडी का? रेडी का? हा हा, चल आता आहे ना ठेवतोय बरं का मी. हा हा, बरं बरं बरं. हा चल आता, हा रेडी. हा टाक पटकन आत, चल.
ह्या साईडला, ह्या साईडला कोणत्या साईडला टाकू?
हा टाक, कुठून नाही टाक, चल टाक ना पटकन, चल ना पटकन. हा पटकन पटकन पटकन.
कोणत्या साईडला?
उल्लू बनाया, उल्लू बनाया, उल्लू बनाया, तुला उल्लू बनाया आहे. त्याच्यामध्ये चॉकलेट ठेवलेलंच ना, तू चॉकलेट हे बघ इथे. ये उल्लू बनाया, उल्लू बनाया, उल्लू बनाया. बरं धर, तुला हे सर्व धर, हे बघ, तुला हे सर्व चॉकलेट्स आता. तर पिकूला हे सर्व चॉकलेट्स भेटलेले, सावला पण भेटलेले. तर ठीक आहे ना, खुश आहे ना? चलो bye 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 bye.
Bye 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 bye.
Video आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पिकू रडणं बघा.
उल्लू बनाया.